नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण संपूर्ण गळ्याला पायपिंग कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपण 1.25 इंचाच्या इथे क्रॉस पट्ट्या कटिंग करून घेतल्या आहेत आणि त्या एकमेकाला बघा अशा पद्धतीनं तिरकस ठेवून आपण जोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढं आपल्या गळ्याची लांबी असेल तेवढ्या पट्ट्या आपण जोडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण सरळ कटिंग करून घ्यायचं आहे का पट्टी आणि बघा अर्धा पाव इंच दुमडून आपण त्यावर शिलाई देणार आहोत. तर इथे आपण एका साईडने आपण पट्टी पाव इंच दुमडून घेतलेली आहे. आता आपण गळ्याला ती कशा पद्धतीने जोडायची ते बघणार आहोत. बघा, तर दुसऱ्या साईडने आपण गळ्याला ती अशा पद्धतीने जोडायची आहे. बघा, अर्धा इंच बाहेर दुमडण्यासाठी ठेवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पुन्हा आपण पाव इंच गळ्याला जोडून त्यावर शिलाई मारून घेणार आहोत. बघा, तर अशा पद्धतीने बघा सावकाश आणि क्रॉसपट्टी थोडीशी गळ्याच्या आकाराप्रमाणे फिरवत आपण अशा पद्धतीने त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पायपिंग केल्यानंतर अगदी खूप छान असं गळ्याला गोट पायपिंग व्यवस्थित बसते, अजिबात चपटी वगैरे होत नाही किंवा पलटी वगैरे पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण अर्धा इंच फोल्ड करण्यासाठी आपण ठेवायचं आहे.
तर आता संपूर्ण गळ्याला जिथे गोलाकार आकार आहे तिथे आपण कट्स मारून घ्यायचे आहेत, ज्यामुळे काय होतं तर कापड दुमडण्यासाठी अगदी सहजपणे कापड दुमडलं जातं आणि आपली जी पायपिंग आहे ती पलटी किंवा अशी उलटी वगैरे होत नाही, फिनिशिंगमध्ये बसते. तर बघा आता जे आपण अर्धा इंच बाहेर सोडलेलं आहे ते असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जे आतल्या साईडने जी शिलाई आहे ती आतमध्ये दुमडून त्यावरून आपण आता पुन्हा एक शिलाई देऊन घेणार आहोत, जेणेकरून जे शिलाई केलेलं कापड आतमध्ये जाऊन पायपिंग करण्यासाठी खूप फिनिशिंगमध्ये येते आपली पायपिंग. तर बघा आता आपण शिलाई मारून झालेली आहे. तर बघा आता आपण पायपिंग तयार करणार आहोत, म्हणजे गोट बघा तुम्हाला हवा त्या साईजने, म्हणजे छोटी जाड जशी हवी तशी पायपिंग तुम्ही आता करू शकता. अगदी बरोबर सेंटरमधून आपली शिलाई एका साईडला पाईप गोट आणि मधोमध शिलाई देऊन घ्यायची आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली पायपिंग करून झालेली आहे. खूप छान अशी पायपिंग अशा पद्धतीने केल्यानंतर येते बघा, कुठेही पायपिंग अगदी प्लेन आणि व्यवस्थित असले आहे, कुठेही उलटी वगैरे होत नाही. तुम्ही पाहू शकता. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा खूप छान अशी ही पायपिंग आहे, नक्कीच या पद्धतीने तुम्ही करू शकता. धन्यवाद.